तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी 1 bhk आणि 2 BHKचे फ्लॅट. लोकेशन आहे आपलं आजचं जेल रोडला शिवाजीनगरमध्ये. नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला 2 bhk 924 square फीटचा बघायला मिळतो आणि 1 bhk 700 square फीटचा बघायला मिळणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जयप्रकाश अपार्टमेंट जे की डेव्हलप केले JV डेव्हलपर्सनी. लोकेशन सर्वात जबरदस्त आहे. या लोकेशनपासून सर्व गोष्टी जवळ आहेत. मेन म्हणजे नाशिक रोड स्टेशन फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जेल रोडसारखा परिसर आहे, म्हणजे मेडिकल फॅसिलिटी, स्कूल, कॉलेजेस सर्व काही जवळ असणार आहे आणि तसंच मार्केट देखील जवळ असणार आहे. तर असा संपूर्ण आपल्या आजूबाजूचा परिसर असणार आहे. आणि यानंतर तुम्ही आपलं हे एलिव्हेशन बघा. सर्वात प्रथम म्हणजे आपली ही पार्किंग, चांगली प्रशस्त पार्किंग आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळते. पूर्ण कॉमन एरियामध्ये आपल्याला इथे CCTV कॅमेरे देखील मिळणार आहे. असं झालं तुमची पार्किंग. पार्किंगपासून पुढच्या साईडला आहे आपला एंट्रन्स एरिया. तर हा आहे आपला एंट्रन्स एरिया. दोघंही साईडला पार्किंग आहे आणि दोघंही साईडला आपल्याला गेट प्रोव्हाइड केले, म्हणजे पार्किंग जरी पाठीमागे असेल तरी तुम्हाला एंट्रन्स एरियामध्ये फिरून यायची गरज पडणार नाही आहे. बाकी समोरच्या बाजूला आहे तुमचा जिना. बाकी तुमची ही जी पूर्ण एंट्रन्स लॉबी आहे ही पूर्ण टाईल्सनी कव्हर केलेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सिटिंग अरेंजमेंट देखील करून दिलेली आहे. या एरियामध्ये देखील CCTV कॅमेरे असणार आहे. बाकी समोरच्या बाजूला आहे तुमची लिफ्ट. या ठिकाणी आपल्याला 8% कॅपॅसिटी आपल्याला लिफ्टसोबत मिळते आणि बाकी बॅटरी बॅकअप देखील असणार आहे. आता मेन म्हणजे आपण आपला फ्लॅट देखील बघूया. चला, एका मजल्यावर 4 फ्लॅट आहेत, ज्यामध्ये 2 bhk देखील आहे आणि 1 bhk देखील आहे. बाकी समोरच्या बाजूला ही तुमची एंट्रन्स लॉबी आहे, चांगली मोठी लॉबी आहे, ज्यामध्ये वरती आपल्याला सर्व LED fitting करून दिलेली आहे. समोरच्या बाजूला आपल्याला इथे टाईल्स बघायला मिळत आहेत. लिफ्टच्या दोघंही साईडला आपले 2-2 फ्लॅट आहेत. त्यातील आपला हा एक आजचा 2 bhk आहे. साईज बघायला मिळते आपला 924 स्क्वेअर फीट. सुरुवातीला आपला हा मेन डोर आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आणि मेन म्हणजे थिकनेस जर बघितली तर आपल्याला या ठिकाणी 50 mmची थिकनेस या मेन डोअरला बघायला मिळते. ट्युबा कंपनीचे सर्व लॉक आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. डबल साईड लॅमिनेट डोअर आणि फ्रेम पण आपल्याला सेम वुडनमध्येच बघायला मिळते. आणि इथून आत आल्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज चांगली मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 15 फूट बाय 12 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया बघायला मिळतो आणि त्यासोबत एक स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग देखील या लिव्हिंग एरियामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या लिव्हिंग एरियामध्येच इथे आपल्याला ही सेपरेट जागा बघायला मिळते, जी की आपल्याला सेपरेट टीव्ही युनिटसाठी करून दिलेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला इथे इलेक्ट्रिक पॉईंट मिळणार आहे, जे की अँकर आणि पॉलीकॅपचंच असणार आहे. बाकी तुम्ही आत्ता या लिव्हिंग एरियामध्ये चांगला प्रकाश बघू शकता, ज्याचं कारण म्हणजे आपल्याला या लिव्हिंग एरियाला अटॅच इथे एक बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी आपल्याला इथे हा टू वेचा मोठा फ्रेंच डोर बघायला मिळतोय. त्यानंतर इथून पुढे तुमची ही बाल्कनी आहे, पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आहे आणि समोर असणार आहे हा अशा प्रकारचा व्ह्यू. या एरियातली ही एकच 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे. आजूबाजूला सर्व छोटे घरं आहेत किंवा छोटे बिल्डिंग आहेत, त्यामुळे तुमचा व्ह्यू या ठिकाणी ब्लॉक होत नाही. बाकी आपण समोरच्या बाजूला हा बघू शकतो, हा आहे मेन रोड म्हणजे जेल रोड. त्या रोडपासून फक्त 200 मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. तर असं झाला तुमचा लिव्हिंगचा आणि बाल्कनीचा पार्ट. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे सर्वात प्रथम म्हणजे आपलं किचन. तर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 13 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि त्यासोबतच एक मोठा प्लॅटफॉर्म बघायला मिळतो, एल शेपमध्ये आहे आणि वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच आपल्याला हा प्लॅटफॉर्म मिळणार आहे. या ठिकाणी आहे तुमची सिंक. सिंकच्या जवळ तुमच्या वॉटर प्युरिफायरचा पॉईंट आहे. या ठिकाणी आपल्याला मिक्सर होण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनसाठी एक नळ कनेक्शन आणि एक इलेक्ट्रिक कनेक्शन काढून दिलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या बाजूला आहे आपला फ्रीजचा पॉईंट. चांगलं प्रशस्त किचन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. किचनमध्ये सर्व ठिकाणी आपल्याला इथे टाईल्स यूज केलेल्या दिसत आहेत आणि मेन म्हणजे प्लंबिंग कनेक्शन जेवढे पण आहेत हे सर्व आपल्याला जॉन्सनचे बघायला मिळतात. किचनमध्ये पण आपल्याला चांगला प्रकाश जाणवतो आहे, त्याचं कारण म्हणजे तिथे एक मोठी विंडो आहे ज्यामध्ये आपल्याला एक्झॉस्टचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. त्यासोबतच आपल्याला किचनमध्ये या ठिकाणी एक लॉफ्टसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि त्यानंतर तुमच्या किचनपासून पुढे आल्यानंतर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 10 फूट, चांगली मोठी साईज आहे. 2 बाय 4च्या टाईल्स आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आपल्याला एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला या रूममध्ये मिळणार आहे. सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे की आपल्या बेडरूममध्ये गरजेचे आहेत, सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहे. त्यासोबतच आपल्याला हा डोर इथे वुडनमध्ये आणि त्याची फ्रेम ही पूर्ण ग्रेनाईटमध्ये बघायला मिळते. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम आहे. आणि त्याच्याही सुरुवातीला इथे आपल्याला एक टेबल काउंटर बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत आपल्याला सर्व जॉन्सनची फिटिंग मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. तर हे तुमचं फर्स्ट वॉशरूम आहे. साईज तुम्ही बघू शकता, स्क्वेअर शेपमध्ये तुम्हाला हे वॉशरूम मिळतंय. वॉल माउंटेड कमोड आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. जॉन्सनचे आपल्याला फ्लश वॉल प्रोव्हाइड केलेले आहे. मिक्सर कॉक हे देखील जॉन्सनचे बघायला मिळतात आणि गिझर व सोलारचे सेपरेट कनेक्शन देखील आपल्याला या वॉशरूममध्ये मिळणार आहे. आणि बाकी आपण जर टाईल्स बघितल्या तर सर्व मॅट फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला या वॉशरूममध्ये बघायला मिळतात. आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम, सर्वांच्या आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम. साईज मिळते 10 फूट बाय 12 फूट. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे या बेडरूममध्ये सुद्धा चांगला प्रकाश मिळणार आहे. याला देखील आपल्याला पूर्ण साईडनी ग्रेनाइटची फिटिंग आणि त्यासोबतच पूर्ण एलवॉसचे स्लायडिंग विंडो आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहे. आणि या ठिकाणी मिळणारा व्ह्यू म्हणजे तुम्हाला जो बाल्कनी दाखवला होता त्याच प्रकारचा काहीसा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आपलं हे अटॅच वॉशरूम. तर असा हा संपूर्ण आपला आजचा हा 2 BHK flat आहे. लोकेशन आहे आपला आजचं जेल रोडला शिवाजीनगरमध्ये. 2 BHK पण आहे आणि एक 1 BHK फ्लॅटसुद्धा अवेलेबल आहे. 1 BHK flat आपण आता शेवटी बघणार आहोत, पण त्याआधी मेन म्हणजे याची प्राईस. साईज मिळते 924 स्क्वेअर फीट आणि रेट असणार आहे 3500 रुपये पर स्क्वेअर फीट. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.